एक मोठा कारखाना उभारण्यात येत आहे, त्यासाठी तुझी मला सुपारी दिली आहे. चल लाव यावर अंगठा.
अरे अरे तू कोण आहे आणि त्या माझ्या जमिनीवर तू वाकडी नजर टाकतो?
मी कोण? या पंचकुशीचा ज्याच्या नावाने अख्खे लोक थरथर थरथर कापतात त्याला विचारतो तू कोण म्हणून.
हे बघ, लोक घाबरत असतील पण तुझ्या असल्या धमकावणीला मी घाबरत नाही, लक्षात ठेवायचं. हे बघा, आलायस ना तसं निघून जायचं आमच्या घरात.
जाण्यासाठी ना आलोय, हातात आले शिकार मला सोडायची सवय नाही. ए बुडिया, आपली जुबान बंद कर, लय चूरचूर करून राहिली तू तर. केशव, समजा तुझ्या बायकोला, बाई माणसाला एवढा गुरूर शोभत नाही. मेरा नाम कय्यूम, कय्यूम कालिया, जिसे लोग देते हैं गालियां.
अरे अरे तू कितीही जवान असलास तरी अरे अरे माझ्या जमिनीचा एक तुकडा सुद्धा तुला देणार नाही.
तुकडा नकोच, ही सर्व जमीन हवी आहे मला. सरळ रीतीने सांगतोय, मुक्काड्याने देऊन टाक ही जमीन आणि सोड ह्या जमिनीचा ताबा.
अरे माझा प्राण गेला तरी चालेल, पण ह्या माझ्या काळ्या आईचा ना अरे कधीच मी सौदा करत नाही, कधीच.
आणि हो, तुला घाबरायला आम्ही काय रस्त्यावरची वारंवार फिरणारी कुत्री नाहीये. आमच्याही अंगात सिंहाचं बळ आहे, लक्षात ठेवायचं.
ए भिकाडे, जबान बंद कर, खूप बोलून राहिली तू तर. तुझ्या नवराजी तुला तुझा कोणता का बाळतो.
सोड मला, सोड म्हणते मी. अहो, अहो, बघताय का?
अरे सोड तिला.
केशव, हा घे स्टॅम्प पेपर आणि लाव यावर सह्या. आणि घे अंगठा.
नाही.
नाहीतर या तुझ्या बायकोचा मुर्दा पाहिल्याशिवाय राहणार नाही.
नाही हो नाही, तुम्ही या स्टॅम्पवर सह्या करायच्या नाही. काही झालं, मी मेले तरी चालेल, पण यावर सह्या करायच्या नाही.
अरे सोड रे तिला, नाहीतर याचे परिणाम अरे भयानक होतील बरं.
अरे असं होय, चल घे वाचव तुझ्या बायकोला.
राधा, राधा.